सर्व सातारकरांना सविनय नमस्कार, जय शिवराय. आज सातारा शहरामध्ये तहसीलदार कार्यालयाच्या प्रवेशद्वारावरती जो भला मोठा खड्डा पडलेला आहे, या खड्ड्याच्या निषेधार्थ डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने लक्षवेधी आंदोलन करण्यात आलेलं आहे. खरं तर हे आंदोलन करण्यामागचं कारण असं आहे की सातारा शहरामध्ये भले मोठे खड्डे पडलेले आहेत. गेले अनेक वर्ष झालं, वारंवार सगळ्यांच्या माध्यमातून निवेदन देऊन देखील, विविध प्रकारचे लक्षवेधी आंदोलन करून देखील PWD प्रशासन असेल, जिल्हा प्रशासन असेल, या रस्त्याची डागडुजी करत नाही. म्हणून आज आम्ही या ठिकाणी या रस्त्यांमध्ये लक्षवेधी तळ्यात मळ्यात आंदोलन करून वासुदेवांना या ठिकाणी घेऊन येऊन आम्ही एक आंदोलन केलेलं आहे. हे आंदोलन यासाठी केलं की वासुदेव ही महाराष्ट्राची सांस्कृतिक परंपरा आहे आणि ही वासुदेव ही संकल्पना आता लोप पावत चाललेली आहे. पण वासुदेवांनी समाजामध्ये जागृतीचं काम केले. आज आलेले वासुदेव हे खड्ड्यांच्या मार्फत सातारकरांमध्ये जागृतीचं काम करत आहेत आणि खऱ्या अर्थानं आज वासुदेवांनी जी अमृतवाणी केलेली आहे की खड्डे कसे पडले आणि या खड्ड्यांमध्ये कसा मलिदा खाल्ला जातो, याच्याबद्दल जिल्हा प्रशासनाला लवकरात लवकर जाग यावी अशी आमची विनंती आहे. आजच्या या आंदोलनाची संकल्पना खरं तर संदीप जाधव आमचे मित्र आहेत, गुणरत्न मावळा यांच्या संकल्पनेतून हे आंदोलन झालं. सातारा हे शहर जसं कंदी पेढ्यांसाठी प्रसिद्ध आहे, तसंच हे शहर आता खड्ड्यांसाठी प्रसिद्ध होत आहे का, असा केविलवाना प्रश्न प्रत्येक सातारकरांच्या मनात पडलेला आहे. आणि वारंवार या खड्ड्यांच्या विरोधात अनेक प्रकारचे आंदोलन झाली. खड्ड्यांचा बड्डे झाला, खड्ड्यांमध्ये कुणी नावं सोडल्या. गतवर्षी आम्ही खड्ड्यांचा स्मृतिदिन केला, पण आता आम्ही हे सगळे आंदोलन करून वैतागलो आहोत. म्हणून आज आम्ही बालचिमुकल्यांना सोबत घेऊन, महिला वर्गाला सोबत घेऊन, महाराष्ट्राचा सांस्कृतिक वारसा असणाऱ्या वासुदेवाला सोबत घेऊन आज आम्ही या खड्ड्यांभोवती घेरा घालून विविध प्रकारचे खेळ केलेले आहेत. आता तरी श्रीमान प्रशासनाला जाग यावी. एक संबंधित मंत्री म्हणाले होते की 1 सप्टेंबर ते 15 सप्टेंबर, अखेर 15 दिवसात सगळ्या रस्त्यांची खड्डे बुजवली जातील. पण 15 सप्टेंबर ही तारीख उलटून गेली असताना देखील आज साताऱ्यात भले मोठे खड्डे पडलेले आहेत. हे रस्ते सातारकरांचा जीव घेतल्याशिवाय बुजणार नाहीत. म्हणून आता आम्ही या खड्ड्यांमध्ये, आम्ही खड्डेच आमच्या जीवनाचा अविभाज्य घटक झालेले आहेत, म्हणून आम्ही खड्ड्यांभोवती घेरा घालून आम्ही आंदोलन करून या प्रशासनाचा निषेध करत आहोत.